घोर कष्टोद्धरण स्तोत्र. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व साधकांना माझा नमस्कार. आज आपण घोर कष्टोद्धरण स्तोत्र घेणार आहोत. वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांनी रचलेले घोर कष्टोद्धरण स्तोत्र संकट निवारण होण्यासाठी तसेच गुरु ग्रहपीडा दूर होण्यासाठी हे स्तोत्र प्रभावी आहे. घोर कष्टोद्धरण स्तोत्र या नावामध्येच या स्तोत्राचे फलित आहे. घोर कष्ट उद्धार अशी याची फोड केल्यास लक्षात येईल की मनुष्य जन्म हाच मुळी पाप आणि पुण्य याच्या संमिश्रणातून साकार होतो. अशा मनुष्य जन्माला आल्यानंतर या जन्म आणि मृत्यू या चक्रात अखंडपणे फिरताना होणाऱ्या घोर कष्टाची जाणीव झाल्यामुळे आणि यातून सुटण्याची जीवाची असहाय्यता लक्षात आल्यामुळे होणारी जीवाची तडफड पाहून अतिशय करुणा आल्यामुळे स्वतः परमपूज्य श्री सद्गुरू भगवान श्री श्रीपाद वल्लभ स्वरूप परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती श्री टेंबेस्वामी महाराज यांनी या स्तोत्राची रचना केलेली आहे. चला तर मग हे स्तोत्राचं पठण करण्यापूर्वी आपण या स्तोत्राचा मराठीमधील भावार्थ जाणून घेऊयात, म्हणजे स्तोत्र समजण्यास अगदी सोपे सहज होऊन जाईल. हे श्रीपाद श्रीवल्लभ, हे दत्तात्रेयजी, तुम्ही देवांचे दैवत आहात. मी तुम्हाला नमन करतो. कृपया तुमच्या भक्तांच्या भावना समजून घ्या आणि आमच्या जीवनातील संकटे दूर करा. हे परमेश्वरा, तूच आमचे माता पिता नाहीस तर आमची संकटे दूर करणारा आमचा पालनकर्ताही आहेस. आम्हाला सर्व काही देऊ शकतोस आणि सर्वांचे रक्षण करणारा सद्गुरू तूच आहेस. तुला नमस्कार असो. हे परमेश्वरा, माझे सर्व पाप, दोष, रोग, भय, क्लेश आणि दारिद्र्य दूर करा आणि माझे रक्षण करा. मला माझ्या गंभीर दुःखांपासून मुक्त करा. मी तुम्हाला नमस्कार करतो.
हे परमेश्वरा, तुझ्यासारखा रक्षणकर्ता कोणी नाही, काही देऊ शकणारा कोणी नाही, तुझ्यासारखा उदरनिर्वाह करणारा कोणीही नाही. जो कोणी तुझ्याकडे आश्रयाला येतो त्याचा तू नेहमी स्वीकार करतो. मी तुला नमस्कार करतो. हे परमेश्वरा, माझी सर्व संकटे दूर करा, म्हणजे माझी धर्मावरील श्रद्धा वाढेल, मला चांगली बुद्धी मिळेल आणि देवाची उपासना करता येईल. मला चांगली संगत मिळेल, मला भौतिक सुख मिळेल आणि मग मोक्ष मिळेल. मी तुला नमस्कार करतो. घोरकष्टोद्धरण स्तोत्र. श्रीपाद श्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव. भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. त्वं नो माता त्वं पिताप्तोऽधिपत्स्वं त्राता योगक्षेमकृत्सद्गुरुत्स्वं. त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. पापं तापं व्याधिमाधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं. त्रातारं नो वीक्ष ईशास्तचूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देवत्वं शरण्योकहर्ता. कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं. भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्. परमपूज्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती विरचितं घोरकष्टोद्धरण स्तोत्रं संपूर्णम्. श्री गुरुभ्यो नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.